तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Motala शहरात खूप वर्षांपासून प्रलंबित असलेला मराठा समाजाच्या मंगल कार्यालयाचा अत्यंत जिव्हाळ्याचा व महत्त्वाचा प्रश्न समाज मनात सातत्याने चर्चेत होता. समाजातील लहान मोठे, युवक, ज्येष्ठ सर्वांनाच या विषयाची गरज आणि गांभीर्य पूर्णपणे जाणवत होते. विशेषतः लग्न कार्याच्या वेळी मुलीच्या वडिलांवर येणारा आर्थिक भार किती मोठा असतो हे वेगळे सांगण्याची गरज नाही. त्यामुळे समाजासाठी स्वस्त, सुलभ व सन्मानजनक असे मंगल कार्यालय असणे ही आजच्या काळातील अनिवार्य गरज बनली होती. हीच गरज ओळखून मोताळा शहरात मराठा मंगल कार्यालय उभे राहिल्यास ते केवळ एक इमारत न राहता संपूर्ण तालुक्यातील मराठा समाजासाठी हक्काचे, अभिमानाचे आणि एकात्मतेचे केंद्र बनेल असा ठाम विश्वास समाजातील प्रत्येक घटकाने व्यक्त केला होता. या पार्श्वभूमीवर दोन फेब्रुवारी मराठा समाजाच्या वतीने बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष, जनतेच्या भावना ओळखणारे आमदार संजय गायकवाड मोताळा येथे आले असता सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन मराठा मंगल कार्यालयासाठी साकडे घातले. आमदार गायकवाड यांनी सर्वांचे मत अत्यंत आपुलकीने आणि गांभीर्याने ऐकून घेतले. समाजाच्या भावना लक्षात घेत आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निधीतून मराठा मंगल कार्यालयासाठी एक कोटी रुपये मंजूर करून मोताळा रेस्ट हाऊस समोरील जागा समाजाला उपलब्ध करून दिल्याचे याप्रसंगी जाहीर केले. तर लवकरच भूमिपूजन करून हे काम प्रत्यक्षात सुरू करू असा शब्द त्यांनी दिल्याने मराठा समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.